नमस्कार, आपण निमगिरीमध्ये आहोत आणि निमगिरी आदिवासी विकास सोसायटीची जी निवडणूक लागलेली आहे त्याचेच उमेदवार आहेत केदारी सोमा सखाराम, बरोबर सर?
हो.
तर सर, सकाळी सकाळी आज एक बाईट पडली होती की तुम्ही पुन्हा त्या पक्षामध्ये की म्हणजे क्या त्या पॅनलमध्ये प्रवेश केला, तर त्याचं काय होतं नक्की? की तुमच्या बाईटमध्ये सांगितलं होते की आपल्या ज्या गावातील तळेश्वर विकास पॅनलला तुमचा जाहीर पाठिंबा होता, तर तर तुम्ही नक्की काय आहेत काय तुम्ही सांगू इच्छिता आता?
नाही, तसा म्हणजे त्यांनी माझी दिशाभूल करून थोडासा वेगळा मार्ग दाखवला होता, परंतु माझ्या पाठीमागं आणि माझे गावकरी ज्यांनी मला पुरस्कृत केलं आणि त्यांचा मी विचार घेतलेला नव्हता, परंतु नंतर सगळ्यांनी मते ती चूक माझ्या ध्यानात आली आणि त्याचा पुनश्च विचार करून मी माझ्या पॅनलशी एकमत राहील आणि याही पुढं कुठलाही बाईट किंवा बातमी दिली जाणार नाही आणि माझ्या पॅनलशी मी एकमत राहून एकनिष्ठेने राहून तो पॅनल विजयी कसा होईल या दृष्टीने मी वाटचाल करील. माझ्याबरोबर आलेले माझे सहकारी गावचे शंकरराव मोडक आहेत, कामाजी दादा आहेत, इथं माझे मामा नामदेव मोरे आहेत. आता त्यांची प्रतिक्रिया माझ्या वतीने ते देतील.
म्हणजे तुमचा सपोर्ट कोणाला राहणार आता?
आता माझा पॅनल जो पुरस्कृत केला होता त्याच पॅनलला राहील.
वेताळ
वेताळ बाबा शेतकरी बचाव पॅनल.
हो.
राजकीय व्यक्तींनी त्यांना काही दिशाभूल, पदाचा आमिष असं दाखवून त्यांची दिशाभूल करण्यात आली. पण त्यांच्या ते नंतर लक्षात आणून दिलं आम्ही आणि त्याने आमचा विचारही न न घेता त्याने हा बाईट दिलेली होती, पण ही चुकीची होती, त्यांच्या लक्षात आली आणि आता ते त्यांच्या पूर्वस्थितीत आलेले आहेत. आणि सोमा गुरुजी हे पुन्हा वेताळ पॅनलमध्ये सहभागी आहेत आणि उद्याची इलेक्शन पण ते त्याच पॅनल पद्धतीनं लढणार आहेत.
केदारी सर, तुमच्याकडे पुन्हा वळतोय, तर तुम्ही बोलताय की त्यांचे त्यांनी तुम्हाला नेलेलं किंवा काय कोण कोणत्या प्रकारे नेलं असेल ते तुम्हाला माहीत, परंतु तुम्ही गेलेले बाईट सर्वकडे प्रदर्शित झालेली आणि त्यानंतर आज त्याच रात्री तुम्ही पुन्हा बाईट देताय, बरोबर?
हं. हो.
आता आपण निमगिरी गावामध्ये आहेत, त्याच रात्री आपण पुन्हा बाईट घेतोय की नक्की काय झालेलं. तर तुम्ही जरा थोडंसं प्रेक्षकांना सांगा की नेमकी काय घडलेलं प्रकरण, म्हणजे की कसं एक खुले खुले होऊन तरी जाईल.
नाही, त्याचा विषय असा आहे, मी मगाशी सांगितलं की दिशाभूल करून किंवा पुढच्या पदांची आमिष दाखवून त्याच्यामुळं थोडासा माझाही संभ्रम झाला. परंतु मी ग्रामस्थ, माझे गावचे ग्रामस्थ, बाकीचे इतर सदस्य, बचाव पॅन आपल्या वेताळबाबा पॅनलचे जे उमेदवार आहेत
उमेदवार.
त्यांचा मी कुठलाही निर्णय घेतला नव्हता. मी माझ्या वैयक्तिकच भ्रमामध्ये थोडासा भरकटलो गेलो होतो. परंतु ती चूक माझ्यानंतर लक्षात आली की कोरड्या विहिरीमध्ये उडी मारून फक्त हातपाय मोडून घ्यावा लागतील, पाण्यात पडल्यानंतर कुठंतरी पोहून निघता येईल. या दृष्टिकोनातून मी तो विचार सोडून दिला आणि पुन्हा माझा जो पॅनल आहे त्याच्याशीच मी एकमत राहण्याचं ठरवलं.